दुसरा माझा मुद्दा, खरीप हंगामातील दोन हजार चोवीस मध्ये अतिवृष्टी बाधित झालेल्या अकरा लाख चार हजार एकशे सत्तर शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीला ऑनलाईन तक्रार दाखल केलेल्या आहेत अध्यक्ष महाराज. त्यापैकी नऊ लाख चार हजार एकशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांच्या तक्रारी पीक विमा कंपनीने मान्य केलेल्या आहेत. परंतु आजपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई मिळाली नाही. विमा कंपनी प्रतिनिधीशी याबाबत विचारणा केली असता राज्य सरकारचा जो काही हिस्सा आहे ती कंपनीला तो जो काही हिस्सा आहे तो कंपनीला मिळाला नसल्यामुळे सदर सर्व पात्र शेतकऱ्यांना पीक विमा वाटप होऊ शकत नाही. त्यामुळं आपल्या माध्यमातून मी विनंती करणार आहे अध्यक्ष महाराज, त्या ठिकाणी हा जो काही खरीप हंगामाचा दोन हजार चोवीस मधील पीक विमा वाटप होण्या वाचून राहिलाय तो राज्य सरकारचा जो काही हिस्सा आहे, कांदा व कापूससाठी पंचावन्न टक्के हिस्सा राज्य सरकारचा त्या ठिकाणी देणं त्यांनी अदा करणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर राहिलेल्या इतर पिकासाठी बावन्न टक्के जो काही राज्य सरकारचा हिस्सा आहे तो अदा करणं गरजेचं आहे, तो लवकरात लवकर करावा अशी आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो आणि आपण मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद.